नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकऱ्याने शेती करण्याबरोबरच असे छोटे छोटे व्यवसाय जर केले तर शेतीला खूप असा हातभार लावणारे व्यवसाय आहेत. त्यामध्ये गाईपालन, शेळीपालन, मत्स्यपालन असे जर छोटे छोटे व्यवसाय जर केले तर त्यातून उत्पन्न मिळेल आणि शेतकऱ्यास उत्पादनास हातभार लागेल. तर शेतकरी मित्रांनो, कधीकधी असे होते की शेतामध्ये खूप माल निघतो, पण त्याला कवडीमोलाचा भाव भेटल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि शेतकरी नाराज होऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त ठरतो. तर शेतकऱ्याने आत्महत्या करू नये, कारण शेतीत कष्ट करून त्याने उभारलेले साम्राज्य हे त्याचेच असते. तर त्याने आत्महत्या करणे टाळावे. त्याने शेतीकडे लक्ष देऊन शासनाला त्याने बाजारभाव देण्यास सांगावे.